आपण सध्या शिवाजीनगरमध्ये आहोत आणि शिवाजीनगरचा जो विषय आहे, भोगवटदार क्रमांक 1मध्ये असणारे प्लॉट शासनाने 2मध्ये वर्ग केले आणि 2मधून 1मध्ये करण्यासाठी नेमकी काय प्रोसिजर आहे किंवा या बाबतीमध्ये कुठल्या अडचणी आहेत आणि एकूणच परिस्थिती आपल्यासमोर सचिन पाटील सांगतायत. शिवाजीनगरमधले ग्रामस्थ आहेत आणि या संपूर्ण लढ्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. सचिन पाटील, काय नेमकी परिस्थिती आहे?
यामध्ये राहणारे सगळे जे लोक आहेत ते पूरबाधित आहेत. 1965 साली या आपल्या गावच्या येणाऱ्या नदीला पुराच्या ह्याच्यामध्ये त्या पुरामध्ये असणाऱ्या लोकांचा विचार करून 65 सालापासून त्याचा पाठपुरावा चालू होता की ह्याच्यामध्ये त्यांचं पुनर्वसन इकडं करून ते पुनर्वसनामध्ये त्यांना कुठं तर बाहेर आणायचं आणि त्याचा जो पाठपुरावा आहे तो 1972 साली हे झाला आणि शासनानं आपल्याला ह्या गायरांचा अलॉट करून त्याच्यामध्ये पूरग्रस्त भागाचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आणि तो करत असताना त्याच्यामध्ये परत फॉलोअप घेत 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 1985 साली शासनानं याच्यामध्ये प्लॉटिंग करून आणि ते प्लॉट पूरग्रस्त ग्रामस्थांना त्याचं वाटप केलेलं आहे. ते वाटप करत असताना त्यांनी काही नवीन अटी शर्ती त्यामध्ये घालून दिल्या होत्या आणि त्या अटी शर्तीची सगळ्या पूर्तता करून शासनानं ते प्लॉट सगळे ह्या पूरग्रस्त भागातील लोकांच्या नावावरती करून दिलेले आहेत. हे प्लॉट ज्यावेळी ह्या शासनानं आमच्या नावावरती करून दिले तिथून पुढे ह्या प्लॉटवरती वर्ग 1 असाच शेरा होता. त्याच्यानंतर शासनाचा एक GR आला की 2022 साली की वर्ग 2मध्ये हे सगळे प्लॉट अलॉट केलेले आहेत म्हणून. त्याच्यामध्ये हा करत असताना वर्ग 2मध्ये शासनानं कोणतीही पूर्वकल्पना अथवा नोटीस अथवा कोणत्याही सूचना किंवा शासनाच्या त्या तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, याच्यामध्ये कोणत्याही नोटीस बोर्डावरती नोटीस दिली नाही. डायरेक्ट त्याच्यामध्ये एक फेरफार काढला आणि त्या फेरफारच्या आधारे शासनानं वर्ग 2मध्ये हे सर्व प्लॉट त्या ठिकाणी नेलेले आहेत. आता ह्या वर्ग 2मधनं परत वर्ग 1 करण्यासाठी फार मोठी प्रोसिजर आहे, परंतु शासनानं 2023 साली आणखीन एक GR काढला आणि त्या GRमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या जमिनी जे प्लॉटधारक जे पुनर्वसनित आहेत त्यांचं वर्ग 2मधनं वर्ग 1मध्ये करून घेणार असाल तर त्या संदर्भात शासनाचा विहित नमुन्यातला प्रस्ताव सादर करून आणि शासनाची जी काही फी आहे की जे बाजारमूल्य होतं आहे त्या प्लॉटचं, त्या बाजारमूल्याच्या 15% फी भरून तुम्ही ते वर्ग 2चे वर्ग 1 नियमित करू शकता. आणि त्या अनुषंगानं परत सर्व शिवाजीनगरमधील आमच्या या प्लॉटधारकांनी सर्वांनी आपापल्या पद्धतीनं सर्व कागदपत्रांची पूर्तता करून जवळपास 265 फाईल्स आपण शासनाकडे सादर केलेले आहेत की वर्ग 2मधनं वर्ग 1 होण्यासंदर्भात. परंतु हे होत असताना शासनाच्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्यानंतर आमच्या निदर्शनास आल्या की ती फाईल गेल्यानंतर शासनानं बऱ्याच गोष्टीला सर्वे पण करायला सांगितलं. त्या सर्वेमध्ये आलं की सर्वेमध्ये अशा गोष्टी निदर्शनास आल्या की काही अटी आणि काही शर्ती ह्या आमच्या ग्रामस्थांच्याकडून त्यामध्ये भंग झाल्यात असं शासनाचं मत होतं. परंतु ज्यावेळी प्रत्यक्षात ज्यावेळी आम्ही त्या अटी आणि शर्तींचं त्यांनी जे दिलेलं कारणं होती ती आम्ही पुराव्यानिशी शासनाच्या निदर्शनास आणून दिली की वर्ग 2चं वर्ग 1 ज्यावेळी करतोय आपण त्यावेळी आम्हाला ह्या गोष्टी पूर्वी आमचे वर्ग 1मध्येच होतं आणि ह्यात नाही आहेत, तर त्या कुठंतरी आमच्या हे करून आम्हाला शासनानं वर्ग 1मध्ये करून द्यावं म्हणून आणि परत आम्ही पाठपुरावा त्या संदर्भात चालू ठेवला होता. ते आता त्या
मध्येच थांबवतो एक मिनटं. वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करताना शासनानं काही फी भरण्यासंदर्भातली काय मागणी केली का आणि त्याला लगेच तुम्ही तयार कसं झाला हा एक माझा प्रश्न आहे. कारण शक्यतो शासनाच्या बऱ्याच नियमांवर ग्रामस्थ ज्यावेळेला एकीनं लढा देतात त्यावेळेला बऱ्याच त्यांना यश येतं, पण या बाबतीमध्ये ज्यावेळेला शासनानं तुम्हाला सांगितलं की पैसे त्यावेळेला तुम्ही नेमकं काय केलं?
ते शासनानं त्याच्यामध्ये त्यांच्या GRमध्ये क्लिअर सांगितलं होतं की तुम्हाला वर्ग 2मधनं वर्ग करायचा असेल तर त्याचं शुल्क आहे ते साधारणतः 39,600 असं होतं. ते 15% होतं बाजारभावाच्या 15%, म्हणजे आमचा जो प्लॉट आहे तो शासकीय बाजारभाव जो होतोय त्याच्या 15% आम्हाला शुल्क भरून ते आम्हाला नियमित करून घ्यायचं होतं.
पण मुळात ही जागा पूरग्रस्तांसाठी अलॉट असताना सुद्धा शासनानं परत भोगवटदार क्रमांक 2 मध्ये टाकून 1 मध्ये करण्यासाठी ही प्रोसिजर, तुम्हाला या पूरग्रस्तांची थट्टा वाटत नाही का?
निश्चितपणे ही थोडीशी थट्टा झाल्यासारखी वाटते, कारण कसं आहे, शासनानं जर वर्ग 1मधनं वर्ग 2मध्ये जर टाकायचं होतं तर त्यांनी पूर्ण कल्पना द्यायला पाहिजे होती, तशी नोटीस किंवा तशी सूचना आम्हाला ह्या प्लॉटधारकांना द्यायला पाहिजे होती, परंतु ती दिलेली नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांनी निव्वळ थट्टाच केलेली आहे किंवा शासन जाणून बुजून त्यांच्या महसुलासाठी काय करत असेल असं सुद्धा होऊ शकतं. या संदर्भात थट्टा झाली असंच म्हणता येईल.
बरं, 1985 साली तत्कालीन जिल्हाधिकारी शिवाजीराव पाटलांनी हे सगळे प्लॉट्स त्यावेळच्या सगळ्या नियम अटी ह्या सगळ्याची पूर्तता करून सोपवले असताना सुद्धा परत आणि वेगळे नियम शर्तभंग अशी अटी लावण्याचं कारण काय?
त्यावेळचे तत्कालीन जे जिल्हाधिकारी शिवाजीराव पाटील साहेब होते आणि त्याचे त्यावेळचे मिरजचे प्रांताधिकारी होते, यांनी त्या नियम अटी आणि शर्तींचा सगळ्या पूर्तता करून घेऊनच आपल्याला प्लॉटिंग केलं होतं आणि ते दिलं होतं. पण त्याच्यामध्ये नवीन शर्त हा एकच अट होती की नवीन शर्त अट म्हणजे काय होती की त्याच्यामध्ये ह्या प्लॉटचं फक्त हस्तांतरण करताना तुम्ही प्रांतांची परमिशन घ्यायची आहे आणि ती परमिशन घेऊन तुम्ही त्या प्लॉटचं हस्तांतरण करायचं आहे. म्हणजे समजा माझ्या नावावरून माझ्या दुसऱ्या कोणाच्या नावावर करायचं असेल, नातेवाईकाच्यात असेल किंवा मला तो प्लॉट इतर कोणाला द्यायचा असेल तर ते प्रांतांची परमिशन घेऊन करायचं आहे. एवढीच एक नवीन शर्त अट होती, याच्या व्यतिरिक्त बाकी कोणतीही अट नव्हती, वर्ग 1मध्येच होतं.
बरं, आता यानंतरचे तुमची पुढची स्टेप काय किंवा कशा पद्धतीनं हा सगळा आता प्रोग्राम तुमचा सुरू आहे की या शिवाजीनगरमधल्या सगळ्या लोकांची जी प्लॉट्स आहेत ते सगळे एकमध्ये करण्यासाठीची प्रोसिजर आता कशी सुरू आहे आणि कुठल्या स्टेपमध्ये आहे?
या शिवाजीनगरच्या प्लॉटचं वर्ग 2मधनं 1 करण्याच्या संदर्भातली आमची जी प्रोसिजर आहे ती फार पूर्वीपासून आम्ही चालू आहे. गेली 1.5-2 वर्ष झालं त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करतो आहे. याच्यामध्ये आम्ही ह्या सर्व फाईल्स ज्या आम्ही प्रस्ताव केल्या होत्या त्या शासनाला सादर केल्या होत्या. त्याच्यामध्ये आमची शिवाजीनगरच्या सर्व ग्रामस्थांनी मिळून त्या शासनाकडं फाईल संदर्भात पाठपुरावा चालू केलेला आहे. त्या पाठपुरावा करत असताना आम्ही वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना भेटलेलो आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना भेटून आमची जी काही समस्या आहे, आमची जी काही मागणी आहे ती त्यांच्यापर्यंत नेलेली आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांना ह्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी अवगत केलेल्या आहेत की आमच्या ह्याच्यामध्ये काही अडचणी आहेत, आम्ही काय आहे, आमच्या अडचणी काही नाहीच आहेत, त्या अडचणीसुद्धा आम्हाला आलेल्या आहेत, त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. मग लोकप्रतिनिधी म्हणून आदरणीय विश्वजीत कदम साहेब असतील, त्यांना आम्ही भेटलेलो आहे, त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी त्या संदर्भामध्ये गेले 2 वर्ष पाठपुरावा करत असताना गेल्या 1-2 महिन्यापासून या आमच्या ह्या पाठपुराव्याला थोडीशी गती आलेली आहे आणि त्याच्यामध्ये 13, 14/10ला 2025ला पहिली मीटिंग जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ह्याच्यामध्ये आदरणीय विश्वजीत कदम साहेबांनी लावलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी साहेब आणि आमचे लोकप्रतिनिधी आदरणीय विश्वजीत कदम साहेब यांनी त्या संदर्भातले आमचे सगळे जे म्हणणे आहे ते ऐकून घेतलं आणि त्या वर्ग 1 करण्यासंदर्भात ज्या काही त्रुटी होत्या, ज्या काही त्यांनी अटी आमच्या ह्याच्यामध्ये घातल्या होत्या, त्या अटींच्या संदर्भात आमचं सर्व म्हणणं त्यांनी पुराव्यानिशी ऐकून घेतलं आणि त्याच्या संदर्भात त्यांनी दिवाळीनंतर आपण 27 तारखेला आणखीन एक मिटिंग घेऊया, 27/10/2025ला असं त्या दिवशी डिक्लेअर केलं. त्या पद्धतीनं परत 27/10/2025ला आमची आणखीन एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये बऱ्याच गोष्टींचा निपटारा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. पण ते करत असताना त्यांनी ज्या गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्या होत्या त्या पुराव्यानिशी त्यांच्यासमोर सादर केल्या, त्यांना त्या वस्तुस्थिती त्या गोष्टीची त्यांच्या जाणीव झाली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं ठीक आहे, या वस्तुस्थितीला धरून आपण पुढचा काय असेल ते आमच्या प्रशासकीय लेवलला आमची कारवाई करू आम्ही आणि त्यातून तुम्हाला योग्य ते हे करून तुमच्या सकारात्मक तुम्हाला आपण या याच्यातून सहकार्य करण्याची भूमिका शासन घेईल अशी ठोस ग्वाही त्यांनी आपल्याला दिली आणि त्या संदर्भातलं आपलं हे तिथं पाठपुराव्याला हे झालेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये शिवाजीनगरच्या विकासाच्या बाबतीत असेल किंवा शिवाजीनगरच्या या प्लॉटच्या बाबतीत असेल, आम्ही असंच ग्रामस्थ एकजुटीनं त्याचा पाठपुरावा करू, एवढं आम्ही आपण या ठिकाणी सांगू शकतो.
आता दोन महत्त्वाचे प्रश्न. एक पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिवाजीनगरमध्ये आज सगळेच राहताना तुमच्या म्हणजे सिमेंटच्याच घरात राहत नाहीत, काही लोक छप्परवाजा घरात राहत आहेत, काही लोकांची घरं पत्र्याची आहेत. या बाबतीमध्ये काय नेमकं धोरण आहे शासनाचं?
हे आमचे जे ग्रामस्थ आहेत त्यांचे छप्पर वजा घरात राहतात आणि तिथंच त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे. परंतु शासनानं अट अशी घातली की ज्याचं छप्पर आहे तो शर्तभंगमध्ये, पण आम्ही जिल्हाधिकारी आदरणीय काकडे साहेबांना या गोष्टी पटवून दिल्या आणि त्यांना सांगितलं. त्यावेळी त्यांनी मान्य केलं की नाही बाबा, तो तिथं राहत असेल तर आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये हे करू, छप्पर वजा घर जरी असलं तरी आम्हाला काही अडचण नाही, असं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं.
2022 पूर्वी तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथला सगळा भाग, इथले सगळे प्लॉट्स हे भोगवटदार क्रमांक 1मध्ये होते. 1मध्ये असताना त्यावेळेला तुम्हाला बँकेचं कर्ज असेल किंवा इतर कुठल्याही एकमेकांना प्लॉट विकण्यासंदर्भातलं काय असेल तर त्यावेळेला काही लोकांनी कर्ज काढले असतील किंवा त्यांच्या का ह्याच्यावर म्हणजे प्लॉटवर एखाद्या बँकेचा बोजा असेल तर या संदर्भातलं जर शर्तभंग होत असेल तर त्या संदर्भातला आदेश किंवा त्या संदर्भातली काय सूचना आहेत?
त्यावेळी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की कोणतीही बँक ज्यावेळी लोन देते त्यावेळी ते सातबारा बघितला जातो, त्यावेळी सातबारा वर्ग 1 असल्यामुळं बँकेनं आम्हाला ते लोन दिलेलं आहे आणि आता तुम्ही वर्ग 2 केलेला आहे 2022 नंतर आणि पूर्वीच आमचं हे आहे, जर 22 नंतरचे जे काय आमचे असे हे असतील तर तुम्ही निश्चितपणे आम्ही ते शर्तभंगमध्ये जाऊ शकतात, पण 22 पूर्वीचे जे काय आहेत त्याच्यामध्ये तुम्ही निश्चित आम्हाला सहकार्य करावं लागतील. आमची ही मागणी त्यांनी मान्य केलेली आहे आणि आदरणीय अप्पर जिल्हाधिकारी खांडेकर साहेबांनी या संदर्भात सक्त सूचना तहसीलदार आणि प्रांत साहेबांना केलेल्या आहेत की अशी जी काही फाईल्स आहेत त्यांच्यामध्ये आपण काळजीपूर्वक लक्ष घालून त्यांना ते क्लिअर करून द्यायचं आहे म्हणून.
बरं, आता एकूण तुम्ही या भोगवटदार क्रमांक 1 मध्ये येण्यासाठी किती फाईल सबमिट केल्यात, अजून किती पेंडिंग आहेत आणि या संदर्भातलं ह्या सगळ्या शिवाजीनगरमधल्या ग्रामस्थांना दिलासा देणारी कुठली गोष्ट काय सांगाल?
आत्तापर्यंत आपण साधारणपणे 265 फाईल्स आपण शासनाकडे सबमिट केलेले आहेत. त्याच्यामध्ये 104 फाईल्सचा जो आहे त्याच्यामध्ये राजा दयानिधी जिल्हाधिकारी साहेब असताना त्यांनी क्लिअर केलेले आहेत आणि त्याचे चलन निघून ते भोगवटादार वर्गच्या एकच्या प्रोसेसमध्ये आहेत. आणि उरलेल्या 108 फाईल्स आहेत की त्याच्यामध्ये शर्तभंग आणि काही अटींची पूर्तता न करणे या संदर्भात त्यांनी बाजूला ठेवल्या होत्या. आणि 53 फाईल्स अशा होत्या की त्याच्यामध्ये किरकोळ त्रुटी होत्या की ज्या त्रुटी अशा आहेत की त्याचा कागद आपल्याला अवेलेबलच होत नाही. उदाहरणार्थ टाउन प्लॅनिंगचा आपला बांधकाम परवाना असेल, कारण बांधकाम परवाना टाउन प्लॅनिंगचा आपल्याला मिळतच नाही. याचं कारण असं आहे की आपला शिवाजीनगरचा लेआउट हा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा टाउन प्लॅनिंगला अप्रूव्ड नाही आहे, त्याच्यामध्ये तो पूर्वी झालेलाच नाही आहे, त्यामुळे आपलं रेकॉर्ड कुठेही त्याचं मिळत नाही आहे. त्यामुळे आपल्याला टाउन प्लॅनिंगचा बांधकाम परवाना मिळत नाही. ही गोष्ट आदरणीय अपर जिल्हाधिकारी खांडेकर साहेबांना निश्चित पटलेली आहे आणि त्यांनी ते सांगितलं की ठीक आहे, तुम्हाला तो टाउन प्लॅनिंगची जी अट आहे ते आपण निश्चित कमी करूया. टाउन प्लॅनिंगला नसल्यामुळं शासनानं परत एकदा मान्य केलं आहे की तुमच्याकडं तत्कालीन ज्यावेळी तुम्ही घर बांधकाम चालू केलं त्याचा ग्रामपंचायतीचा जरी बांधकाम परवाना असला तर तो ग्राह्य म्हणून ती पुढील कारवाई करून ती फाईल क्लिअर केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट होती दीपक दादा की ज्याच्यामध्ये आमच्या बऱ्याच भगिनी आहेत, गृहिणी आहेत की त्या आता घरगुती व्यवसाय करतात आणि त्यांनी घरगुती व्यवसाय करण्याकरता एक घरामध्येच आपल्या स्वतःच्या एक शटर काढून आपला गाळा काढलेला आहे त्यांनी छोटासा आणि त्यात त्यांचा व्यवसाय, आता उदाहरणार्थ चक्की व्यवसाय असेल किंवा घरगुती व्यवसाय असतील तर त्या संदर्भात आपल्याला शासनानं पूर्वी काय केलं होतं की आमची ती गृहिणी किंवा ते व्यवसाय तिथं करतात म्हणून कमर्शियल यूज या सदराखाली त्यांनी आपल्याला शर्तभंगची अट लावली होती. परंतु त्या घरामध्ये त्यांचं वास्तव्य आहे, ते तिथं राहत असतील आणि तिथंच जर ते व्यवसाय करत असतील तर ती शर्तभंग होत नाही असं आदरणीय अप्पर जिल्हाधिकारी खांडेकर साहेबांनी सांगितल्यामुळं ते फाईल्स पण परत क्लिअर झालेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला दिलासा मिळालेला आहे.
आता शिवाजीनगर भोगवटदार क्रमांक 1 मध्ये येण्यासाठी बऱ्याच त्रुटी अटी ह्या शासनानं आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्यापैकी त्यातून मुक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. साधारण किती दिवस या सगळ्या गोष्टीला लागतील?
तुम्हाला सांगायचं झालं तर दीपक दादा, ह्या गोष्टीला वेळ असा असा निश्चित नसतो आहे. कारण कसं आहे की आम्ही गेले 2 वर्ष झाले ह्या ह्याच्यामध्ये पाठपुरावा करतो आहे, आपापल्या ह्याच्या पद्धतीनं आपण जातो आहे, त्यांना भेटतो आहे, याचा पाठपुरावा चालू आहे. आत्ता जी काही प्रोसेस चालू आहे आणि आत्ता ज्या काही 2-3 मीटिंग झाल्यात आणि त्याची गती पाहता येणाऱ्या ह्या 1-2 महिन्याच्या कालावधीमध्ये निश्चितपणे आपला हा सगळा प्रश्न मार्गी लागलेलाच आहे, पण तो संपून जाईल असं मला एकंदरीत या गतीवरनं वाटतंय. जे गती आत्ता प्रशासनानं घेतलेली आहे त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींनी सगळ्या लक्ष घातलेलं आहे, त्या गतीचा विचार करता 1-2 महिन्यामध्ये हा विषय सगळा क्लिअर होईल असं आम्हाला वाटतंय.
पलूस कडेगावचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी शिवाजीनगर येथील प्लॉटधारकांची 2 वेळा मिटिंग घेतली.
तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी त्यांनी चर्चा घडवून आणली आणि शिवाजीनगरमधील ग्रामस्थांना भोगवटदार क्रमांक 1मध्ये येण्यासाठी ज्या काही गोष्टी लागणार आहेत, जी काही मदत लागणार आहे, ती मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. कुठलंही राजकारण न करता ह्या शिवाजीनगरमधील ग्रामस्थांना न्याय मिळावा अशी इथल्या ग्रामस्थांची आणि त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचीच भावना आहे. यामध्ये नक्की त्यांना यश येईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करूया. कॅमेरामॅन समल कुलकर्णीसह दीपक पाटील, Janta News, भिलवडी.